अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन एक किलो, दोन किलो, तीन किलो, पाच किलो, साडेसात किलो व दहा किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन दहा किलो, वीस किलो, पन्नास किलो व शंभर किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी नव्याण्णव पंच्याण्णव ते नव्याण्णव नव्याण्णव. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टड क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा scrubber, twenty four by seven service guarantee, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या पन्नास टक्के ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, ब्याण्णव पासष्ट बारा चौसष्ट चौऱ्याऐंशी व पूनम मोरे, त्र्याण्णव बहात्तर सत्याऐंशी पस्तीस झिरो चार. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खासदार संजय काका पाटील यांना निवडून आणायचेच यासाठी महायुतीचे जोरदार प्रयत्न सुरू असताना विट्यात झालेल्या प्रचारसभेत सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते युवा नेते सुहास बाबर यांनी. प्रचंड समर्थकांसह त्यांनी काल बाबर गट पूर्ण ताकदीने संजय काकांबरोबर असल्याचे दाखवून दिले. मंचावर खासदार संजय काकांनी सुहास बाबर यांना गृहमंत्री अमित शाह यांची भेट घालून दिली. त्यावेळी बाबर समर्थकांनी एकच जल्लोष केला. अक्षरशः सुहास बाबर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना थांबण्यास सांगितले तेव्हाच कार्यकर्ते शांत झाले. सुहास बाबर यांनी स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणी सांगताना अनिल भाऊ असते तर आज अजून उत्साह वाढला असता असे सांगत त्यांच्या वाढदिवसाच्या वेळी त्यांनी नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचे आहे असे वचन दिले होते. त्यामुळे बाबर गटाचा प्रत्येक कार्यकर्ता हा उमेदवार कोण आहे हे न पाहता भाजपला पूर्ण ताकदीने मतदान करणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचंड निधी दिला त्याचे उतराई होण्याची वेळ आल्याचे सांगत आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना भाजपाचे संजय काका पाटील यांनाच मतदान करण्याचे आदेश दिले. बाबर गट हा दिलेल्या वचनाला जागणार असून मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता हा भाजपाचेच काम करीत असल्याचे सांगितले.
आजच्या सभास्थळी स्वर्गीय अनिल भाऊंचे बॅनर घेऊन प्रचंड जोशात त्यांचे कार्यकर्ते असलेले दिसले. या प्रचंड सभास्थळीही सुहास बाबर यांची एक वेगळी क्रेज पाहायला मिळाली, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Suhas भैया बाबर, जोरदार स्वागत. शांतता, शांतता, ऐका.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा. घोषणा द्यायची आहे तर खासदार संजय काकांची द्या. आदरणीय खासदार संजय काकांचा, आदरणीय खासदार संजय काकांचा. शिमग्याला पाडवा आणि पाडव्याला शिमगा करायचा नसतो. इलेक्शन आता खासदारकीचं आहे आणि अमित शाह साहेबांचं हेलिकॉप्टर अण्णा लँड झाले, त्यामुळे मला बोलण्याला कमी वेळ आहे. येत्या सात तारखेला देशाच्या सगळी मोठी सगळ्यात मोठी निवडणूक आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या महोत्सवासाठी आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण त्या मतदानाला सामोरं जातोय. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट, आर पी आय आणि जवळपास सतरा इतर पक्षांचे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलोय. मी आदरणीय रामदासजी आठवले साहेब, आदरणीय भागवतजी karad साहेब, दोन आमदार या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत, माजी आमदार या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. सर्वांची नावं घेण्यामध्ये वेळ न घालवता संजय काकांच्यावरती, भाजपवरती आणि महायुतीवरती प्रेम करणारे सर्व नेते मंडळी, समोर उपस्थित खऱ्या अर्थानं ज्यांच्यावरती या निवडणुकीचा भार आहे ते समोर उपस्थित सर्व या महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, यापूर्वी अनेकदा भाषण करता अण्णा आपण सर्वांनी आटपाडी तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सभा केल्या. Khanapur तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये गावभेटी करताना थोडंसं निश्चितपणे एक सांगावं असं वाटतंय की आपल्या सर्वांच्या सहकार्याने संजय काकांचा विजय व्हायला काही अडचण येणार नाही याची मला खात्री निश्चितपणे या ठिकाणी मला व्यक्त केली तर काही अडचण होणार नाही. मी अनिल भाऊंचा एक सदस्य म्हणून, त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून, अनिल भाऊंच्या पार्टीचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी नीताताई बोलायला उभा आहे. मी एक खात्री निश्चितपणे देतो की अनिल भाऊ असते तर आज कदाचित चित्र वेगळं असतं. खूप मोठ्या मताधिक्यानं संजय काकांना या ठिकाणी आम्हाला ताकद देता आली असती. पण अनिल भाऊंना जाऊन तीन महिने झालेत. भाऊंच्या पश्चामध्ये थोडंसं एक महिना दीड महिना आम्हाला त्यातून सावरण्यासाठी गेला होता.
पण एक मला आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी निश्चितपणे सांगायचं आहे, मी तुम्हाला अनेकदा सांगितलंय की संजय काकांसाठी का काम करायचं आहे, कारण ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक ही देशाचा पंतप्रधान कोण असावा हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक ना तुमचं आमचं भांडण, भावकीचं भांडण, ना ग्रामपंचायतची निवडणूक आहे, ही ना झेडपीची निवडणूक आहे, ना विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपला देशाचा नेता कोण असावा, आपल्या देशाचं पंतप्रधान ठरवण्याची ही निवडणूक आहे. आणि मला असं वाटतं की हे अनिल भाऊंचे सर्व कार्यकर्ते ह्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. सात जानेवारीला अण्णा भाऊंचा वाढदिवस झाला होता. कसल्याही निवडणुकीची चर्चा नसताना सात जानेवारीला भाऊंनी आम्हाला कार्यकर्त्यांना आदेश दिला होता की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचा आहे आणि ते देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागं आपल्याला शक्ती उभा करायचा आहे. तो आदेश प्रमाण मानून आम्ही आजही त्या ठिकाणी संजय काकांचं काम करतो. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, कोण काय म्हणते कोण काय म्हणते याला फारसं महत्त्व नाही. आपल्यातले सगळे वाद, आपल्या अंतर्गत असलेले सगळे वाद बाजूला ठेवून निश्चितपणे आपल्याला महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उमेदवार संजय काकांना आपल्याला मोठ्या ताकदीने निवडून आणायचं आहे, यासाठी ताकदीने प्रयत्न करावा मी अशी विनंती करणार आहे. एक उदाहरण म्हणून तुम्हाला बाबा मला सांगायचं आहे की अनिल भाऊ गेल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, खूप मोठा आधार आमच्या पार्टीला, आमच्या कुटुंबाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना देण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. बाबा भाऊ गेल्यानंतर आम्हाला ह्या आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत आपले पी डब्ल्यूचे मिनिस्टर, त्यांनी रस्त्यांच्या कामासाठी जवळपास सातशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा निधी या Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी दिला आहे. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचं टेंडर व्हावं, ते आचारसंहितेच्या आधी व्हावं, ही विनंती ज्यावेळेला आम्ही डी सी एम साहेबांना केली होती, देवेंद्र फडणवीस साहेबांना, त्यांनी ते ताबडतोब मान्य केली आणि आचारसंहितेच्या अगोदर त्यांनी टेंडर केलं. हे सगळं करतायत हे आपणा सर्वांच्यावरती प्रेम आहे म्हणून करतायत. आटपाडीला जवळपास ऐंशी पंच्याऐंशी कोटी रुपयाचा निधी दिला, Khanapur नगरपंचायतीला काही निधी पंचवीस कोटी रुपयाचा दिला. येत्या काही दिवसामध्ये Vita नगरपालिकेला एक ऐंशी नव्वद कोटी रुपये नळ पाणी पुरवठा योजनेसाठी देत आहेत. भाऊंच्या पश्चात जर ही मंडळी आपल्याला तीन महिन्यामध्ये एक हजार कोटी रुपयाचा निधी देत असतील तर आपणा सर्वांची नैतिक जबाबदारी आहे की आपल्याला कसलाही इतर वेगळा विचार न करता महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं निश्चितपणे आपल्याला ताकद उभा करावी लागेल. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, एक गोष्ट नीताताई आम्हाला जी अनुभवास आली आहे ती गोष्ट अशी आहे की आपण लोकसभेचा प्रचार शेवटी असा आहे, नगरपालिकेचा निवडणूक असेल, झेडपी असेल, पंचायत समिती, विधानसभा, ग्रामपंचायत, आपण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत असतो, पण लोकसभेच्या निवडणुकीला आपण तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करत नाही. माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता फक्त चार दिवस आपल्या हातामध्ये आहेत, तर जास्तीत जास्त शेवटच्या घटकापर्यंत पोहोचा, आपलं चिन्ह पोहोचलं पाहिजे. त्या बूथ केंद्रावरती दोन मशीन आहेत, त्यामुळं आपल्या उमेदवाराचं कुठं नाव आहे, त्याचं चिन्ह कुठं आहे हे लोकांपर्यंत ताकदीनं पोचवून जे मतदान आत्तापर्यंत झाले दोन टप्प्यामध्ये, त्या दोन्ही टप्प्यामध्ये मतदान अतिशय कमी प्रमाणात झाले. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांनी एकत्र येऊन मतदान जास्तीत जास्त करून घेणे आणि आपल्या उमेदवाराच्या कमळ ह्या चिन्हावरती बटन दाबून संजय काकांना निश्चितपणे मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा. जो आदेश आपल्याला भाऊनी दिला होता की नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याची आपली भूमिका आहे, ती भूमिकेसाठी आदरणीय संजय काकांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावा अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय खास भैयांचंही मनोगत ऐकलं आणि.